श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्री स्वामी समर्थ. भक्तो नमस्कार. भक्तो, नाम जपाचे सर्वांनाच अधिकार आहे. ज्या ठिकाणाहून तुम्हाला आवडणारे नाम ऐकाल ते सर्वांचे कल्याण करेन. नाम जपताना काही सावधगिरी बाळगली पाहिजे, कारण त्यामध्ये गुरुच्या कृपेने दिलेले नाम अधिक प्रभावी ठरते. नाम जपणाऱ्यांनी या सावधगिरीचा विचार केला तर लवकरच नाम सिद्ध होऊ शकते. भक्तो, ज्यावेळी आपण प्रभूच्या नामाचा जप करतो तेव्हा त्या नामाने आपल्या जीवनात अनन्य स्थान मिळवले पाहिजे. अनेक नामांचा जप करणाऱ्यांना गुरुची कृपा मिळत नाही, परंतु गुरुची कृपा मिळाल्यावर एकच नाम जपणे स्वाभाविक होते. नाम सिद्ध करायचे असल्यास त्याच नामाशी अनन्य होणे आवश्यक आहे. भक्तो, नामाची महिमा अशी आहे की कितीही मोठे पाप केले तरी नाम जपणाऱ्याला काहीही नुकसान होत नाही. नाम पापांना नष्ट करते, पण नामाच्या महिमेचा आधार घेऊन पाप करणे योग्य नाही. नाम जपताना हृदयाची शांती आणि विश्वास आवश्यक आहे. भूल किंवा चूक झाल्यास नाम जपणे पुरेसे आहे, त्यामुळे पाप नष्ट होईल. नाम जपणारा दीनभावात राहून गुरुच्या आज्ञेचा आदर ठेवतो, त्यामुळे नाम त्याच्या जीवनात चैतन्य आणते. नाम केवळ एक शब्द नाही, तर ते भगवानांचे स्वरूप आहे. भक्तो, जर नामाच्या आडून पाप केले तर ते गंभीर अपराध ठरते. त्यामुळे नामाचे कल्याणकारी प्रभाव हृदयास प्रवेश करत नाही आणि जीवन बर्बाद होऊ शकते. म्हणून नाम जपताना सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. भक्तो, या व्हिडिओच्या माहितीमध्ये नाम जपण्याच्या महत्त्वाबद्दल विचार केला आहे. तथापि हे स्पष्ट केले आहे की नामाच्या आडून कोणतेही पापे करू नये, कारण त्यातून मोठे नुकसान होऊ शकते. नाम जपण्यामुळे आत्मा पावन होतो आणि भूतकाळातील चुकांवर पश्चातापाची आवश्यकता राहत नाही. नाम स्वयंचलितपणे आपल्या जीवनात सकारात्मकता आणते. शास्त्रांच्या अनुसार नामाच्या बदल्यात काही मागण्याची तयारी न ठेवण्याचा सल्ला दिला जातो. त्यांनी उदाहरण दिलेले आहे की जेव्हा आपण नाम जपतो तेव्हा आपल्याला त्यांच्या फळांवर विश्वास ठेवायला हवा आणि त्या फळांवर खर्च न करता मुख्य धन सुरक्षित ठेवायला हवे. हे मुख्य धन म्हणजे नाम, ज्याचे महत्त्व अनमोल आहे. शास्त्रांमध्ये यावर जोर दिला आहे की नाम जपणाऱ्यांना कोणत्याही भोगाच्या सामग्रीची आवश्यकता नाही. जर आपण नामाच्या बदल्यात काही मागितले तर आपल्याला नुकसान होईल. नाम जपणाऱ्यांना विश्वास ठेवावा लागतो की सर्व सुविधा त्यांच्या मागे येतील, जर ते नाम जपण्यास स्थिर राहतील. भक्तो, प्राचीन हिंदू शास्त्रांमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला आहे की नाम जपणाऱ्यांना त्यांच्या कामनांच्या पूर्ततेसाठी नामावर विश्वास ठेवावा लागतो. नाम जपल्यावर सर्व गोष्टी स्वयंचलितपणे व्यवस्थित होतात. त्यांनी म्हटले आहे की नामाच्या बदल्यात काही मागितल्यास ते नुकसानकारक ठरू शकते.
शेवटी शास्त्रांमध्ये हे स्पष्ट केलेले आहे की नाम हे एक अमूल्य धन आहे आणि त्याच्या बदल्यात काही मागितल्यास ते आपल्याला हानी पोहोचवेल. नाम जपणाऱ्यांना विश्वास ठेवावा लागतो की प्रभू त्यांच्या जीवनात आवश्यक सर्व गोष्टी स्वयंचलितपणे आणतील, त्यामुळे चिंता करण्याची आवश्यकता नाही. भक्तो, भगवान सर्व व्यवस्था आणि त्यांच्या भक्तांची काळजी घेतात. त्यांनी आपल्या भक्तांना आश्वासन दिले आहे की ते सर्व गोष्टींची काळजी घेतील, त्यामुळे भक्तांनी चिंता सोडून द्यावी. सर्वज्ञ आणि सर्वशक्तिमान परमात्मा यावर विश्वास ठेवणे आवश्यक आहे, कारण त्यांच्या नावामुळेच सर्व अज्ञान आणि अंधकार नष्ट होतात. भक्तांनी ईश्वराच्या नावावर विश्वास ठेवावा आणि त्यांच्या जीवनातील अडचणींवर मात करावी. जसे अग्नी अंधकार आणि थंडावा आपोआप नष्ट करतो, तसाच ईश्वराचा नावाचा जप केल्याने सर्व दुःख आणि अज्ञान दूर होऊ शकते. हे सर्व भक्तांच्या विश्वासावर अवलंबून आहे. भक्त, प्राचीन हिंदू शास्त्रांच्या अनुसार मंत्रजप आणि नामजप यांचे विशेष महत्त्व सांगितले आहे. नामजपामुळे भक्तांचा आत्मा जागृत होतो आणि त्यांना आध्यात्मिक ज्ञान मिळवता येते. गुरूंच्या मार्गदर्शनामुळे भक्तांना योग्य पद्धतीने जप करण्यास मदत मिळते. या व्हिडिओतून भक्तांना त्यांच्या अनुभवांची माहिती देण्याची संधी दिलेली आहे. भक्तो, तुम्हाला मी विनंती करतो की सर्व भक्तगण दर्शकांनी आपल्या नामस्मरणाच्या अनुभवांना कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच व्यक्त करावे, जेणेकरून सर्वांना एकत्रितपणे या नामाची महिमा काय आहे हे तुमच्या प्रत्यक्ष अनुभवांवरून कळून येईल. भक्तो, मला आशा आहे की प्राचीन हिंदू शास्त्रांमधील या सिद्ध माहितीने सर्व भक्तांना आध्यात्मिक उन्नतीसाठी नक्कीच प्रेरित केले आहे. नामजपामुळे भक्तांच्या सर्व कामांमध्ये यश मिळवता येते आणि त्यांना गुरूंच्या कृपेमुळे सिद्धी प्राप्त होते. भक्तो, आशा करतो की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. ब्रह्मांड नायक तोच एक समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. खूप खूप धन्यवाद.
मोक्ष तुझिया नामे देसी ऐसे दान, नाम तुझे घेता देवा होई समाधान.